Audio Jungle.
माना येथील मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी प्रकल्पामध्ये स्थानिक नागरिकांना रोजगार देण्याची मागणी. मागणी मान्य न झाल्यास प्रकल्प बंद पाडू, असा सचिन कोकणे यांचा प्रशासनाला इशारा. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत माना येथे शासकीय जमीन गट नंबर त्रेचाळीस व चौवेचाळीस मधील सहा हेक्टर जमिनीवर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट झिरो या प्रकल्पाचे काम सुरू असून गावची अंदाजे लोकसंख्या वीस हजार एवढी आहे. गावामध्ये अनेक सुशिक्षित बेरोजगार युवक असून ते उदरनिर्वाहासाठी गाव सोडून पोटाची खळगी भरण्यासाठी बाहेरगावी जातात. शासनाने सौर ऊर्जेसाठी Megha Engineering and Infrastructure Limited या कंपनीला दिलेला सौर ऊर्जा प्रोजेक्टमध्ये बेरोजगार तरुण युवकांना नोकरी तसेच सिक्युरिटी गार्ड, ऑफिस बॉय, सफाई कामगार व इतर स्थानिक माना गाव व त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा. यासाठी स्थानिक युवकांना डाउनलोड. जर बाहेरील कामगार येऊन प्रोजेक्ट सुरू केला तर या प्रोजेक्टच्या व Megha Engineering and Infrastructure Limited कंपनीच्या कंप विरोधात युवकांना व गावातील नागरिकांना रोजगार मिळेपर्यंत Republican Party of India Ambedkar पक्षाच्या वतीने लोकसभा निवडणूक प्रभारी सचिन कोकणे, ठाणे जिल्हा महासचिव यांनी मूर्तिजापूर उपविभागीय जिल्हाधिकारी कार्यालय अकोला, पालकमंत्री कार्यालय अकोला, महावितरणाचे मुख्य अभियंता अकोला यांना निवेदन देण्याचे प्रती सादर केले. या निवेदनात कारवाई न झाल्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया भविष्यात मोठे जनआंदोलन उभारेल असा इशारा सचिन कोकणे यांनी शासनाचे सौर ऊर्जा व प्रकल्प व्यवस्थापक यांना दिली. यावेळी जिल्हा महासचिव आनंदराव कोकणे, I T sale प्रमुख उद्धव कोकणे, संतोष माने, धनराज सपकाळ इत्यादी मान्यवर निवेदन देतेवेळी उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ये राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशाने आणि माना ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये अ, जामटीपाटा येथे सोलर पॉवर प्लांटचं काम चालू आहे आणि ती जागा आधी काही गरीब कुटुंबातील व्यक्ती पेरणी वगैरे करून आपला उदरनिर्वाह संसार चालवत होते, पण प्र शासनाने ती जागा पॉवर प्लांटसाठी राखीव करून ते Megha Engineering and Infra Project या कंपनीला दिलेली आहे. पण पक्षाच्या वतीने आणि गावकऱ्यांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने आज आम्ही त्या जागेवरती जे काही कामगार आणि मजूर कामाला लागतील हे मानागावचे स्थानिक तिथे रोजन कामावर घ्यावे ही आमची मागणी आहे. असे न झाल्यास आम्ही त्या प्रोजेक्टच्या आणि जोपर्यंत गाववासियांना आणि रोजगार उपलब्ध होणार नाही तोपर्यंत आम्ही असं आंदोलन छेडू. त्यासाठी मूर्तिजापूरचे एस डी एम साहेब, नंतर आपले जिल्हाधिकारी साहेब, उपविभागीय अधिकारी, आपले पालकमंत्री साहेब आणि महावितरणचे मुख्य अभियंता यांना आम्ही आजच्या तारखेत पत्रव्यवहार केलेला आहे. या पत्रव्यवहाराचं लवकरच आम्हाला ते उत्तर देतील आणि आमच्या माना गावातील युवा वर्गाला आणि ज्यांची शेती तिथे गेलेली आहे त्यांच्या घरातील एक एक मुलाला कामावर लाव घेतील अशी मी आशा करतो. आणि जर नाही झाले तर याच्या विरोधात आम्ही आंदोलन छेडू, हे मी तुम्हाला Republican Party of India Akola जिल्हा प्रभारी या नात्याने इथे तुम्हाला सांगतोय.